नमस्कार, आपल्या शेतशिवार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण माहिती बघणार आहोत सदाहरित असलेला वृक्ष म्हणजेच कडुलिंबाची. भारतात सर्वत्र आढळणारे कडुलिंबाचे झाड नीम किंवा नीम या नावाने सुद्धा ओळखले जाते. पुरातन काळापासून आयुर्वेदिक औषधामध्ये या वृक्षाचा उपयोग केला जातो. मेलिएसी म्हणजे निंब कुलातील हा वृक्ष असून त्याचे शास्त्रीय नाव अझेडिरेटा इंडिका आहे. दक्षिण भारत, कर्नाटक, मलेशिया, ब्रह्मदेश, श्रीलंका, पाकिस्तान, म्यानमार या प्रदेशामध्ये सुद्धा हा वृक्ष आढळतो. मध्यम आकाराच्या कडुलिंबाच्या वृक्षाची उंची सुमारे 15 ते 20 मीटर, काही वेळा यापेक्षाही अधिक दिसून येते. कडुलिंबाच्या झाडाचे अनेक उपयोग असून त्याचा प्रत्येक भाग उपयोगी आहे. डासांना तसेच कीटकांना पळवून लावण्यासाठी त्याच्या पानाचा उपयोग पूर्वीपासूनच होत आहे. खोडाची तसेच मुळाची साल कडवट असून रक्तस्राव थांबविण्यासाठी उपयुक्त आहे. खोडातून पाझरणारा डिंक औषधी असून त्वचा रोगावर वापरतात. याच्या डिंकाचे लाडू बाळंतपणात देण्यात येतात. पाने वातशमक व मूत्रल असून त्याचा उपयोग श्वासनलिकांमधून स्त्रवणारा कफ.